Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
सगळं आभार मानलं, तुला काय पडलं बाकीचं?
काय
सगळे डॉक्टर काढू नका अजिबात.
चर्चा करत नाही.
सगळे आमच्या जीवाला माझी काय ताण झाला, परत फिरून फिरून त्यांनी काय तर वायरल करायचं, तुम्ही काय तर व्हायरल करायचं.
दुसरी चर्चाच करू नका.
स्ट्रक्चर वगैरे जे करायचे काय आता उद्या कोण उभा राहणार, सगळ्या गोष्टी राहणार, हे तुम्हीच करणार चौघ. पण आमचं बी असं म्हणणं आहे की आमच्या बी संघटनेचे काय असं एक्स वाय झेड ते रक्कम तुमच्यासाठी आमचे
संघटना दोन्ही नको, तुमचा वादच होऊन द्यायचा नाही. उद्घाटनाला तुम्हाला सगळ्यांना बोलायचं. अख्खं उद्घाटन आपण करणार आहे ना सगळ्यांना.
आणि अक्कल तुमची, अक्कल अक्कल आम्ही तुमची वापरणार आहे. तुमचं असं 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 करायचं सांगायचं आम्हाला.
ऐका ना, आम्ही बैठक तुमच्या बरोबर घेणार, बैठक तुमच्या बरोबर घेणार, ह्यांच्या बरोबर घेणार. त्यात काय बदल भानगडी काय करायचं, काय आमच्याकडून बी चुकलं तरी फोन करून आमचं.
आता एक काम करा, ऐका ना, आपल्याला मधला केंद्रबिंदू बघायचा. खालचं जे आपलं आहे ना महात्मा खाली जे आपलं नाव द्यायचं सर्कलला महात्मा क्रांती, हे आपल्या खाली बाजूला जे पुतळा उभा करायचा या साईडला पूर्वेच्या बाजूला, तो आकडा तुम्ही सगळा करा.
काय एका दिवसात होणार नाही.
आणि यात पण तुम्ही उतरणार, तुम्ही आम्हाला सांगा ना, असं पण नाही काय. आणि उद्या हेच झालं ना की परत लगेच हात. आणि या ते चार जण झालं सगळ्याला उपयोग
आपण प्रशासनासोबत मीटिंग लावली. या ठिकाणी विजयनाना मुंडळे, राजेंद्रभाई देशमुख, राजे भोसले, श्यामभाऊ कानगुडे, अशोक शेठ झंझरे, माऊली सायकर, अध्यक्ष कुंडलिक सायकर, बापूराव धोंडे, बापू सुखदेव धोंडे, श्रीकांत सायकर, राजू राऊत या सर्वांच्या समवेत आज इथलं हे मान्य आहे ना ना सगळं मान्य आहे.
तर झाली.
भगवा ध्वज आम्हाला सगळं मान्य आहे. आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका तीच आहे. परंतु त्या ठिकाणी आम्ही सुद्धा ते त्या ठिकाणी स्ट्रक्चर उभा करण्यासाठी मटेरियल आणलेलं होतं ध्वज उभारणीसाठी. माझं एकच मत आहे की जे आता साहेबांनी सांगितलं डिवायडरला झेंडा लावण्यासंदर्भात काय अडचण नाही, तर आमचं पण त्या डिवायडरला झेंडा राहू द्या, पिवळा झेंडा, एवढी आमची एक मागणी. आम्ही ते मटेरियल आणलेलं आहे, खर्च केलेलं आहे, सर्वांना माहिती, एवढी एक मागणी आमची स्वीकारा जे काय आहे ते. बाकी या पलीकडे आमचा काहीच विषय नाही. मला जे काय सांगायचं होतं हे स्पष्टीकरण आम्ही मान्य केलं, एवढंच मला सांगायचं होतं. बरं जे झालं हे सांगायचं पण नाही का? त्या दिवशी सुद्धा बोलून दिलं नाही. पण तुमच्या पुढे नाही सांगू तर सांगू कोणा पुढं? या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी. ओके, याच्या पलीकडे काय नाही.
काय होतं आता आपल्या सगळ्यांची इथं काय वेळेस तर जी टेड तयार झाली होती सगळ्यांच्या संघ, त्याच्यामुळं कुणी ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आज मिटलाय आणि त्याची लिखापडी झाली थोडक्यात. सह्या दिल्या म्हणजे त्या त्या लिखापडीला तो कागद जोडला जाईल आपल्या सह्या सगळ्यांचा आणि कलेक्टर साहेबांना ते पाठवून जाईल. आता अजून एक सूचना, नाही नाही थांबा थांबा, थोडक्यात आहे, चांगली चांगली मला सारखी दुसरी हरकत आहे की तुम्ही मोठं मन करून चौघा जणांना अधिकार दिलं सगळ्यांनी. काय आम्ही ती दहा दिवस सात आठ दिवसात मिटवायचा प्रयत्न केला तर ही काय म्हणतात पाठीमागून ते स्ट्रक्चर आपण चार जणांनीच करायचं, झेंडा आपणच लावायचा, पण वाद घालाय कोणालाच बोलवायचं नाही. जर चुकलं तर तुम्ही फोन करून सांगायचं असं चुकतंय तुमचं.
आमच्याकडे येऊन काय
नाही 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 कुणाचीच नाही.
तुमची नाही, आमची आयडिया तुम्ही आयडिया द्यायची आम्हाला, तुम्ही आम्हाला आयडिया द्यायची, तिथं आम्ही शेर खाणार नाही अजिबात नाही.
काय चुकलं ना
सोबत तुम्ही सांगणार, हे सांगणार, त्या पद्धतीने होणार.
स्ट्रक्चरच चांगलं, महात्मा फुलेंचंच नाव आणि झेंडा भगवा स्फोटपूर्ण.
तुम्ही जो सर्वांनी निर्णय घेतलाय ना त्या पूर्व परिस्थितीवर आपली परिस्थिती आणा. ही जी तुम्ही करणार आहे याला गाव वेळ जाणार आहे. वेळ नाही आता त्याला.
नाही नाही, एक काम करा, तुमचं काम तुमचं काम तुमचं काम
उद्यापासून जाऊ. तुम्हीच करा, पण उद्याच करा.
तुमचं शासनाकडे चालू राहू द्या, आम्ही उद्याच कामाला सुरुवात करू.
थांबा ना, इतकी काय करू नका, थांबा भाऊ. तसं नसतं. मी मी अरे आता ही कोणाच्या अंडर आहे? ही पीडब्ल्यूडीच्या अंडर आहे. त्यांना मी विचारलं आमचा एवढा वाद लागलाय, हे करायला आम्हाला परवानगी भेटेल का? तर त्यांनी काय सांगितलं, मी एवढं मोठ्यापणाने सगळ्यांनी पण मिटवलंय ना, तर तिथं सेंटरला छोटा तुमचा चौथरा जो बांधायचा आहे तुम्हाला महात्मा फुलेंचं नाव देण्याचा त्यांचा त्याचा विरोध नाही, झेंड्याला विरोध नाही, तर तिथं राशीनला आम्ही तुम्हाला परवानगी आणून देऊ, परंतु चिलवडीला दुसरीकडे रस्त्यावर मधोमध लावल्यात, ऐका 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 ऐका, जे लावल्यात ते बी राहू दे, आमचं काय म्हणणं नाही, पण ते तिथले मधले काढून फक्त साईडला लावा, म्हणजे ऍक्सिडेंट होणार नाही.
नाही नाही, तुमच्याबद्दल ना नाही, ती भूमिका तुम्ही घ्यायची सर.
साईडला लावा.
नाही नाही नाही, हे
आणि आम्ही पण ऐका त्यामध्ये आम्ही पण सांगतो एका बाजूला घ्या म्हणून.
एक नाही विषय त्यांनी सांगितलाय.
मोदीने पण
आता आपल्या सगळ्यांच्या विनंतीवरून राहू द्या आणि इथून पुढे जर कोणाला करायचं असेल तर जे ते साईडला करते, एवढी आमची एक विनंती.
तसेच राहू द्या, पण साईडला घ्या. पीएमडीला कसं साईडला मुस्त लावलाय तसं लावा.
अरे दोनच झेंडे, एक झेंडा चिरोडीचा आणि एक झेंडा तुमका फाट्याचा.
पुन्हा.
खरंच तुमचा समाजांना मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. परंतु इतर ठिकाणचं जे रस्त्यामध्ये मधोमध्ये लावलेले त्या ठिकाणी डिवायडर पण नाही आहे. हां, मगाशी मी सुरुवातच तो विषयाला मी घेतलेली होती, तो केला होता. परंतु जिथं जे काय भविष्यामध्ये कळत न कळत काही जरी घटना घडली तर डायरेक्ट सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यावर होतो. त्यावेळी त्या संबंधित अधिकाऱ्याला वाचवायला कोणच येऊ शकत नाही, कुठलीही कायदाही वाचवू शकत नाही, कुठलीही कलमही वाचवू शकत नाही. मग विनाकारण त्यांची बळी जातो. आपल्याला लावण्याबद्दल विषय नाही, त्यांनी पण ते सांगितलं की रस्त्याच्या कडेला लावा. आता बरेच ठिकाणी लावलं, हे दोन असं झालेत की तिथं डिवायडर नाही, काय नाही, मधोमध्ये आले. आज आज ना उद्या आपल्यापैकीच काही लोक, आपले नातेवाईक मित्र तिथं त्या रस्त्यातून जाताना घटना घडू शकतो. त्यामुळं आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. जीव जाऊ नये जबाबदारी घ्यायची आहे. ह्यात कुठलं काय वर्चस्ववाद किंवा काय आपल्याला काय सिद्ध करायचं काय नाही. ही जे आपण कुठलीही गोष्ट केली तर चार चौघांना मान्य व्हायला पाहिजे आणि कुणालाही त्याचा त्याचा त्रास होऊ नये. देऊ नये. ज्यांनी लावले त्यांनीच काढून दुसरीकडे लावून घ्या, बाजूला लावून घ्या, जे येणार नाही असं करा. त्या.
आता काय हे विषय आमचा गाव पातळीवर झालेला आहे. जी काय आमचं झालंय ते तुम्ही डिनोट करून घेऊन चौघांना एकच विनंती आमच्या सगळ्या फाउंडेशनतर्फे, चौघांनी आता याचा भार उचललाय, उचलू द्या काय, जेणेकरून आम्ही जे आता दो दोघांमध्ये जी दुफळी निर्माण झाली होती ते आम्ही आता पूर्वपदावर आणलेली आहे. तर माझं भाऊंना एक आणि नानाला एक विनंती की तुम्ही चौघांनी काय करा, तो स्ट्रक्चर उभा करून द्या आम्हाला, तुमचा झेंडा बी लावा, पण तिकडं बा आपला ठीक आहे, आपला झेंडा बी लावा.
तुमचं म्हणजे आमचं नाही, सगळ्यांचं नाही का?
जो समज गैरसमज झाला, काय गोष्टी बोलताना चुकत असतात राहतात, त्यात मी बी काय मतभेद सगळं सोडून देतो, सगळ्यांनी सोडून देते. पण जे चार डिवायडरला जे चार पीडब्ल्यूडीचा विषय येते ते चार बाजूला चार आपला झेंडा भगवावरती असेल आणि हाच हे बी समतेचं प्रतीक आहे.
हा, चार कोपरे, चार कोपरे, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. हा, मधोमध. हा,
आपल्याला बी तिथं काय अडचण नाही, चार डिवायडरला चार झेंडे आपले लावून घेऊ, तो बी खर्च तुम्हीच उचला आणि तुम्हीच करा, आम्ही तिकडे येत सुद्धा नाही. आणि ही कारवाई उद्यापासून चालू करा, जेणेकरून दोन चार दिवसात मिटून जाईल. जर जे काय साहित्य लागतंय कोणाला करा,
चार दिवसात नाही, अधिकृत आपल्याला परवानगी घेऊन करायचे, वेळ लागत असतो.
कोणाची परवानगी घ्यायची नाही, ते सोडून देणार. त्यांचा विषय सोडून नंतर घेत आहे.
त्यामुळे सर्वांना माझं विनंती राहील, राशीन व्यतिरिक्त इतर ठिकाणी जे काही आपण करत आहात किंवा चाललंय ते कुठंतरी थोडंसं थांबवावं. मला काय पी डब्ल्यू डी अंतर्गतला हा बाब आहे, फक्त जीवितहानी आपलीच की कोणी भाऊबंदकी किंवा मित्र नातेवाईक त्या ठिकाणी जाताना कोणालाही अनाहूत होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही, याची काळजी सर्वांनी घ्यावी असं मी विनंती सर्वांना करतो. आता राशीनपुरताचा विषय जो आहे तो आपण सुरू करा. बाकीच्या विषयाबद्दल जे दिसा लागले त्याच्याबद्दल मला सांगणं कर्तव्य आहे, कारण हा काय कोणाला काय अडवणूक करण्याचा किंवा असं विरोध करण्याचा विषय नाही, पण भविष्यातील जे धोका आहे ते आपल्यालाही सांगणं आवश्यक आहे. सांगा आपलं राशीनबद्दल काय ठरले ते सांगा, त्या दृष्टीने सुरुवात.
दहा दहा दिवसापूर्वीचं विजयमामाने सगळी पाठीमागची पार्श्वभूमी सांगितलेली आहे. या ठिकाणी तालुक्याचे अधिकाऱ्यांसमोर ही मिटिंग होती. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं, एक भगवा झेंडा आहे तो तसाच ठेवायचा, भगवा झेंडा आपण उंच करणार आहोत आणि कडेला महात्माफुले स्ट्रक्चर लागणार आहे. तो पूर्ण चौक हा महात्माफुले चौक हा सर्व आपल्या सर्वांचा आहे. सर्वांनी त्या ठिकाणी जे काय स्ट्रक्चर उभा करायचं आहे सर्वांची लागेल त्या पद्धतीची मदत करायची आहे आणि त्या ठिकाणी फक्त स्ट्रक्चर राहणार आहे, महात्माफुले ही नाव राहणार आहे आणि भगवा झेंडा. याच्या व्यतिरिक्त तिथं शंभर मीटरच्या अंतरात, बरोबर आहे काय, शंभर मीटरच्या अंतरात काही त्या ठिकाणी राहणार नाही.
नाही, प्रशासनाला काहीतरी आपल्याकडून त्रास झाला तर आपलं काय राहायचं नाही म्हणून आपण करायचंच नाही काय.
हा हा तर हो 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 प्रशासनाला त्या ठिकाणी त्रास होणार आहे, वाहतुकीला अडथळा होईल.
ते जे ठरलंय ते त्यांच्याकडून आपण प्रशासनाला विनंती करायची.
माझी विनंती सगळ्यांना, वाहतुकीला अडचण अडचण होईल अशा पद्धतीचं कोणी वार वर्तन करू नये आणि अशा पद्धतीचं परत काय असलं तर अशा पद्धतीचं आहे. शंभर मीटर अंतरात त्या ठिकाणी काही होणार नाही दुसरं, फक्त एक भगवा ध्वज राहणार आणि स्ट्रक्चर राहणार.
भगवा ध्वज रा जो
हा हा आणि त्याची आता प्रक्रिया कधी चालू होणार?
ऐक ना ऐक ना माऊली, भगवा ध्वज जो राहणार आहे का खाली जे आपण हे करणार आहे ना त्या सर्कल नाव द्यायचं.
हा महात्माफुले
नाही सर्कलला नाव नाही, ते पलीकडलं जी लावलेलं आहे ना बॅरिकेड.
ठिकाणी आता काय झालं असेल,
हा मेन चौक मेन.
नाही नाही.
ऐका ना दोन मिनिटं, पाठीमागं काय झालं असेल, अपशब्द कुणी कुणाला वापरले असते, काय झालेलं असेल ती सगळं सर्व सोडून रामशेठ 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 दोन मिनिट दोन मिनिट ऐका ना. तर या ठिकाणी सर्व सर्वजण उपस्थित आहे. ह्या ह्या पाठीमागं काय झालं असेल, कोण कोणाला अपशब्द वापरले असतील, काय झालं असेल, सर्वांनी मोठ्या मनाने त्या ठिकाणी माफ करावं. या व्हॉट्सअपला ते ह्याला जी काय सोडलं जाते प्रत्येक ग्रुपवरनं, आपापल्या ग्रुपच्या ऍडमिनला त्या ठिकाणी विनंती की त्यांनी त्या ठिकाणी ती ग्रुप लॉक करून त्याच्या पद्धतीची सूचना द्यावं आणि जेणेकरून वातावरण चिघळेल थोडा चढ लागल आणि ह्यातून दुसरंच काय घडल अशा पद्धतीचं कोणी या ठिकाणी वागू नये. मी सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी आमचे राजेंद्रभाई देशमुख असतील, विजय नाना मुडळे असतील, शाहूराजे भोसले असतील, श्यामभाऊ असतील, जंजिरे असतील, आमचे मित्र त्या ठिकाणी बर्डे असतील, सतपाल काळे असतील, सर्वच आहेत, नवनाथ कानवडे असतील आणि आमचे सगळेच बांधव असतील, यांना या ठिकाणी यांनी सर्वांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची या ठिकाणी भूमिका घेऊन हा मिटवण्याचा विषय केला आणि त्या ठिकाणी हा मिटला आहे. आणि या ठिकाणी मी सर्वांचेच आभार मानतो. विशेषतः प्रशासन आपल्या चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी सहकार्य करते. पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत या ठिकाणी, पी पी आय साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, बी डी ओ साहेब आहेत, हे सर्वच जण आपल्या बरोबर आहेत. आपण योग्य योग्य अशी भूमिका सर्वांनी झालेली आहे. अतिशय शांततेत हा सर्व कार्यक्रम ठरल्या पद्धतीने हो अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती. सर्वांचा या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ऐका ना दोन मिनिटं भाऊ, झेंडा लावलाय तो झेंडा त्याचं काय करायचं? काढायचा का ठेवायचा? दोन मिनिटं काढून टाक स्ट्रक्चर कोण
तो काढून स्ट्रक्चर तयार होणार आहे.
काढून स्ट्रक्चर
दोन मिनिटं मी प्रोसेस अरे मी प्रोसेस विचारतोय या मी प्रोसेस विचारतोय या
ऐकून द्या, हा जो बोलतोय ते ऐकून द्या त्याला.
शंका
झेंडा काढायचा, काढायचा का ठेवायचा?
काढावं लागेल ना ती बांधायचं म्हणल्यावर.
झेंडा काढायचा, त्या जागी कोण राहणार? आपण राहणार का? म्हणजे सर्वांनी मिळून
याचा विषय असा आहे,
ऐका ना,
सांगितल्याप्रमाणे कसं आहे, तो जो आता रावलाय का तो काढावा लागणार आहे.
कधी काढायचा?
तो काढून तो ऐका की आपल्याला ज्यावेळेस काम चालू करताना त्यावेळेस सगळीजण येणार, सगळ्यांनी मिळून काढायचा, तिथं लगेच स्ट्रक्चर चालू करायचं आणि त्या स्ट्रक्चर मध्ये नाव टाकून आपल्याला झेंडा लावून नंतर त्याला पण नाव द्यायचे, असा विषय.
कधी काढायचा? पण ऐका ना दोन मिनिटं, झेंडा आपण म्हणजे ठीक आहे,
काढायला पण सगळे येणार आणि लावायला पण सगळे येणार, दोन्ही समाजाचे येणार.
आपण संध्याकाळी किंवा उद्या सकाळी चालू केली तर झेंडा काढायचा, सकाळीच काय करायचं?
शंभर टक्के काय सकाळपासून चालू करू.
झेंडा काढायचा,
संध्याकाळी काय
झेंडा काढायचा.
तुम्ही ना आम्ही राहिलच नाही. बोला तुम्ही ज्या सूचना मांडल्या काय
तुम्ही बोला, विषय मार्ग काढून टाकला. कशाला पन्नास सगळ्याच्या वतीने तुम्ही बोला.
सगळ्याच्या वतीने बोला ना, सगळ्याच्या वतीने बोला.
नाही पण.
आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे आदरणीय तहसीलदार साहेब, बिराजदार साहेब, पोलीस स्टेशनचे प्रमुख पी I Shirsat Saheb, B N सीचे उपकार्यकारी अभियंता वाकचौरे साहेब, आपल्या पंचायत समितीचे बी डी ओ साहेब आणि आजच्या कार्यक्रमासाठी त्यांनी आज दिवसभर सगळ्या मिटिंगा वगैरे हँडल करून साडेचारचा आपल्याला टायमिंग दिला. परंतु साहेब, गेल्या दहा अकरा दिवसापासून राशीनमध्ये थोडे समज गैरसमज, युगो अमुक तमुक ह्याच्यामुळे ज्या काही गोष्टी घडत चालल्या होत्या त्या घडत असताना दहा तारखेच्या दरम्यान रात्रीच्याला चौकामध्ये एक भगवा झेंडा लावला आणि त्याच्यानंतर साईडला पूर्वीपासून काम चालू असल्यामुळे साईडला ठेवला असेल यांनी. महात्मा फुलेंची आम्ही त्या ठिकाणी सर्वजण मिळून जयंती साजरी करायचो, परंतु ते झेंडा का लावला, हे बाजूला का, ते आत का, हे ते सगळ्या चर्चा आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत चालली होती आणि हे मिटत नाही म्हणून आता तुम्ही सांगितलं रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी झेंडे लावले. आता तो प्रशासनाचा भाग आहे, नंतर पुढं काय करायचं. परंतु हे चालू असताना आपला प्रांतसाहेबांच्या आणि आपल्या सर्वांच्या समोर त्या दिवशी मिटिंग झाली. त्याच्यानंतर दोन्ही पार्ट्यांबरोबर आम्ही एकत्र बसून बऱ्याच वेळा चर्चा करून विचारविनिमय करून त्यांच्यातले काही नेते, काही मुलं, प्रत्येकाचे वेगळे वेगळे विचार असतात, परंतु कालपर्यंत आज सकाळीपर्यंत चर्चा करून असा निर्णय ठरला की पहिल्या दिवसापासून ज्या जो भगवा झेंडा त्या ठिकाणी लावला आहे त्याला पण या लोकांचा अजिबात विरोध नाही आणि त्या महात्मा फुले चौकाला जे नाव द्यायचे त्याला पण त्या लोकांचा काही विरोध नाही. त्यामुळे दोन्ही लोकांचं म्हणणं आहे किंवा दोन्ही असावं त्याप्रमाणे बसून आता त्याच्यात अजिबात वेगळं काय ठरलेलं नाही, फक्त त्या ठिकाणी एक छोटं स्ट्रक्चर बांधायचं आणि रोड मोठा केलेला आहे योगायोगाने तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नामुळे रोड मोठा झाला म्हणून छोटं स्ट्रक्चर बांधायचं आणि त्या चौफुल्याला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले नाव द्यायचं आणि त्याच्यामध्येच भगवा झेंडा पण ठेवायचा, असं सर्वानुमते आज ठरलेलं आहे. ठरलंय का, हे मान्य आहे का, हे साहेबांना सांगा. त्यापेक्षा वेगळं काही सुद्धा तिथं करायचं नाही. परंतु साहेबांनी जरी आता सांगितलं असतं किंवा कायदा सुव्यवस्था आणि तुमच्या वाहनांच्या दृष्टीने राष्ट्रीय मार्गाला, परंतु त्या ठिकाणी चौक मोठा असल्यामुळं एक छोटं स्ट्रक्चर बांधण्यासाठी उलट तुम्ही प्रशासनाने आम्हाला परवानगी द्यावी आणि त्याला सर्वानुमते महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव आणि भगवा झेंडा एवढंच तिथे ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही असं सगळ्यांचं ठरलंय आणि ह्या मुद्द्यावर मिटलेलं आहे. काय सांगायचं असतं तुम्हाला आणि सांगा.
आपण सगळ्यांनी इथं भाग घेतला आणि एक मनमोकळेपणाने आपण एक बरोबर चर्चा केली आणि जो निर्णय घेतला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि मला असं वाटतं आजची मीटिंग संपली. म्हणजे
उद्याचं पंच नाही.